श्री क्षेत्र अटाळी येथील दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. पालखी सोहळ्याचे 18वे वर्ष. महाराजांच्या जयघोषात वारकरी टाळ मृदंग पथक्यांसह रवाना. 22 दिवसांचा प्रवास. श्री संत भोजने महाराज यांची पालखी रवाना करण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. टाळ पथकांच्या गजरात भोजने बाबांच्या दिंडीला रवाना करण्याकरिता गावातील सर्व महिला मंडळ व मंदिराचे सर्व विश्वस्त उपस्थित होते. मोठ्या उत्साहात दिंडीला श्री क्षेत्र अटाळी ते पंढरपूर करतात प्रस्थान करण्यात आले. त्यामध्ये श्रीहरिराम बाबा सत्संग समिती अकोटतर्फे डॉक्टर समितीच्या संचालक बाबाभाई, भरतभाई बुद्धदेव खामगाव तसेच डॉक्टर RK Rajput यांनी सर्व भाविक भक्तांसाठी, पायदल चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी सर्व मेडिसिन उपलब्ध करून दिली. सोबतच अटाळी PSL मधील चव्हाण यांनी सुद्धा वारकऱ्यांसाठी मेडिसिन उपलब्ध करून दिली. श्री संत भोजने महाराजांचे दिंडीचे चालक कैलास महाराज मोरखडे, कैलास महाराज धर्माळी सोबतच त्यांचे सर्व सहकारी महाराज मंडळी दिंडीमध्ये सहभागी होऊन सर्व दिंडीचा उत्साह वाढत आहेत. गावातील प्रतिष्ठित नागरिक गजानन भाऊ फाळके, राजाराम भाऊ महाले, निवृत्ती भाऊ पातोड, प्रकाश जवंजाळ, तुकाराम डिक्कर, आत्माराम वेंडे, अनंता बावस्कर, रामा कुठे, नारायण मोरखडे, रामदास काटोले हे सर्व उपस्थित असून दिंडीकडे पूर्ण देखरेख करत आहेत. श्री संत भोजने महाराज मंदिराचे अध्यक्ष माननीय आमदार व अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश दादा फुंडकर सुद्धा दिंडीला भेट देणार असल्याची माहिती मिळाली आहे. Janopchar news नेटवर्क कडून रत्ना डिक्कर, अटाळी.
आषाढी एकादशीला हरीच गजबजलय ते पंढरपूर. दैवत भक्तांचं ते विठुराज, करूया पूजन विठुरायाच. दिंडी निघाली थाटामाटात, ज्ञानोबा माऊली जय घोषात. वारकऱ्यांना आलं उधान, पाऊले चालती ती जोशात. बस.